हॅलो नमस्कार, Sneha's kitchen corner मध्ये सर्व खाद्यप्रेमींचं मनापासून स्वागत. आज आपण बनवणार आहोत मऊ लुसलुशीत असे छान मेथीचे पराठे, जे की पटकन होतात, घरी खायला होतात, मुलांना डब्यात द्यायला, लंचला एकदम छान हेल्दी असा मेनू आहे मेथीचे पराठे. दिवसभर अगदी मऊ लुसलुशीत राहतात. चला आता आपण त्याची कृती बघूया. ह्यासाठी मी छान फ्रेश अशी मेथी घेतलेली आहे, ती निवडून धुवून घेतलेली आहे स्वच्छ पाण्याने. आणि त्यासाठी आपण वाटण करून घेणार आहोत, जे की फ्रेश वाटण आहे. हिरवी मिरची, आलं आणि लसूण घालून आपण मिक्सरला त्याची पेस्ट करून घेणार आहोत. हे आता गव्हाचं पीठ घेतलेलं आहे, आपल्या अंदाजाने आहे. मी 7 ते 8 पराठ्यांचं घेतलेलं आहे. त्यात 2 चमचा बेसन घातलेलं आहे. बेसनामुळे पराठे दिवसभर सॉफ्ट राहतात. आणि मेथी अशी थोडीशी फोडणीला घालून घ्यायची आहे. जिऱ्यावर परतून घेतलेली आहे फक्त मेथी, म्हणजे ती पिठामध्ये छान मिक्स होते आणि कुठेही कच्ची कच्ची आपल्याला अजिबात लागत नाही तशीच घातली तर. आता मी तोपर्यंत पीठ मळून घेते, थोडंसं मीठ घालून आणि तेलाचं मोहन घालायचं आहे. तुम्ही तुपाचंसुद्धा घालू शकता. अगदी 2 चमचे घातलेलं आहे तेलाचं मोहन. आणि ते छान पिठाला चोळून घ्यायचं आणि मस्त असं पीठ मळून घ्यायचं. त्यात आपण थोडेसे मसाले ॲड करतोय, की हळद घातलेली आहे, धणे जिरे पूड घालतोय. यातच आपण भाजीसुद्धा घालून घेणार आहोत, सगळे मसाले एकत्र करून. आणि थोडीशी कश्मीरी लाल तिखट घातलेली आहे किंवा लाल मिरचीची पूड आहे ती. आणि हिरवी मिरची, लसूण आणि आलं आपण जे एकत्र वाटून घेतलं होतं तेही 2 चमचे घातलेलं आहे. आणि आता आपण घालतोय परतून घेतलेली मेथी. मेथी तशीच घातली तर कचकच लागते, दाताखाली येते. अशी थोडी परतून घेतली तर त्याचे देठही आपल्याला लागत नाही, छान होते. तुम्ही नक्की अशा पद्धतीने एकदा मेथीचे पराठे करून बघा. व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक करा. आणि छान असं पीठ मिक्स करून मी मळून घेतलेलं आहे. बघू शकता एकदम सॉफ्ट आहे, कुठेही घट्ट पीठ ठेवलेलं नाही आहे. आणि असे छान छोटे छोटे गोळे करून घेतलेले आहेत मीडियम साईजचे. आणि असा पराठा लाटून घेतलेला आहे मी, एकदम छोटेही नाही केलेले, नॉर्मल साईजचे पराठे आपले तयार आहेत. तुम्हाला आवडेल त्या साईजचे तुम्ही चौकोनी वगैरे पराठे लाटू शकता. मुलांना खूप आवडतात हे पराठे आणि एकदम हेल्दी डिश आहे. आणि पराठे असे छान खरपूस भाजून घ्यायचे. बटर घालू शकता, तूप घालू शकता, अगदी तेलावरही पराठे छान लागतात. हे एकसारखे भाजून घ्यायचे. हे बघा, हे असे पराठे माझे तयार आहेत.
मस्त मेथीचे पराठे तयार आहेत. सगळे पराठे मी असे करून घेतलेले आहेत. मेथी पूर्ण दिसत आहे आणि छान पराठे तयार आहेत. मला आवडलं तर मला नक्की कमेंट्स करा आणि तुम्ही कशा प्रकारे पराठे बनवता हेही मला कमेंट्समध्ये सांगा. चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा. मस्त असे एकावर एक पराठे गरमागरम तयार आहेत. ते आपण सॉससोबत खाऊ शकतो, दह्यासोबत खाऊ शकतो,
बटाट्याची भाजी.
बटाट्याच्या भाजीसोबतही मुलांना खूप आवडतात. गरम गरम पराठे लोण्यासोबत छान लागतात. व्हिडिओ आवडला तर लाईक करा.